नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काही कारणास्तव व्हिडिओ उशिरा येत आहे. आज आपण पालकाचं कटलेट कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. लहान मुलांना जर पालक आवडत नसेल तर हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा, त्यांना द्या, ते आवडीने खातील आणि पालकसुद्धा त्यांच्या पोटात जाईल. पालकसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि पालक शिजवून घेतलेला आहे. पालक शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, जिरं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पालक शिजवताना मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे, म्हणजे पालकाचा कलर चेंज होत नाही. तर बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये ही जी प्युरी आहे ती काढून घेतली आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर एक दोन उकडलेले बटाटे, मोठे बटाटे होते, आणि त्यामध्ये तीन चमचे बेसन घालून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. त्यानंतर एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा धणेपूड घालून घ्यायची आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही मिक्सरला पालक जेव्हा आपण प्युरी करतो तेव्हा जिरे घातले नसतील तर ह्यामध्ये तुम्ही जिरेपूड घालू शकता. तर अशा पद्धतीनं हे मळून घेतलं आहे आणि आता आपण ह्याचे कटलेट करून घेऊयात. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. अशा पद्धतीने हे कटलेट तयार होतं. अगदी सोपी रेसिपी आहे. तर आपण वेगवेगळ्या आकारामध्ये हे कटलेट करून घेऊयात. मी गोल आकारामध्येच कटलेट केलं आहे. तुम्ही तुमच्याकडे जर ते शेप्सचं कटर असेल तर त्या शेप्सच्या कटरनं तुम्ही वेगवेगळे शेप्स देऊ शकता. तर अशा पद्धतीनं मी सर्व कटलेट करून घेते आहे. किंवा तुम्ही ओव्हल शेप जसा असतो तशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही कटलेट करू शकता. पालकासोबत तुम्हाला अजून कोणत्या भाज्या घालायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. इथे मी तांदळाची पिठी पाण्यामध्ये घातलेली आहे आणि एका साईडला रवा घेतलेला आहे. तर हे बघा, तांदळाची पिठी पाण्यामध्ये घालून हे जे कटलेट आहे हे कटलेट त्यामध्ये बि बुडवलेलं आहे. त्यानंतर आपण हे रव्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदा घालू शकता, म्हणजे जी स्लरी बनवतोय आपण त्याच्यामध्ये, किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. आणि सर्व बाजूनी आपण रवा कोट करून घ्यायचा आहे, रव्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. सर्व कटलेटना आपण अशा पद्धतीनं करून घेऊ श घेऊ शकतो.
किंवा तुम्हाला जर कोटिंग नाही करायचं आहे, असेच तळायचे असतील तर तुम्ही असेच तळू शकता. तर इथे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता. इथे मी डीप फ्राय करत आहे. आता अशा पद्धतीनं मी तळून घेते. बारीक गॅसवरच तळून घ्यायचं आहे. पालक त्याचसोबत अजून तुम्हाला कोणत्या भाज्या घालायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. दोन्ही साईडनं चांगलं तळून घ्यायचं आहे. एका साईडला चांगलं तळून झाल्यानंतर मग दुसऱ्या साईडनं तळायचं आहे. सारखं तळतानासुद्धा तो पदार्थ हलवायचा नाही. जर जास्त हलवला तर तो क्रिस्पी होत नाही. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनं तळून घेतले आणि असा ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. तर मी ते काढून घेतलेले आहे. टिश्यू पेपरमध्ये ते निथळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता बाकीचे उरलेले सुद्धा कटलेट मी तळून घेते आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे कटलेट तयार झालेलं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीनं रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही क्रिस्पी झाली आहे. आपण एका डिशमध्ये सर्व करून घेऊयात. हे कटलेट तुम्ही घरी पाहुणे आले असतील स्टार्टरसाठी बनवू शकता किंवा मुलांना स्नॅक्ससाठी, डब्यासाठी देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला बड्डे पार्टी असेल तर त्यामध्ये स्नॅक्ससुद्धा हे ठेवू शकता. हे हिरव्या चटणीसोबत, दह्यासोबत किंवा सॉससोबत खूप छान लागतं. नुसतंच खाल्लात तरी छान लागतं. इथे मी जाडच रवा वापरलेला आहे, ते सांगायचं राहिलं, जाडच रवा वापरलेला आहे कोटिंगसाठी. तर अशा पद्धतीनं तयार आहे पालकाचं कटलेट. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.